Nagar News twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कत्तलीसाठी पिकअप वाहनातून बत्तीस गोवंश जनावरांची वाहतूक, केडगाव बायपास येथे कोतवाली पोलिसांची कारवाई. पिकअप वाहनातून कत्तल करण्यासाठी घेऊन जात असलेल्या बत्तीस लहान मोठ्या गोवंशीय जनावरांची कोतवाली पोलिसांनी सुटका केली. जनावरे व पिकअप असा तीन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. मंगळवारी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास केडगाव बायपास येथे पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी पोलीस अंमलदार सतीश दळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदाशिव सुरेश पवार, वय वर्ष तेहतीस, राहणार निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक व्यक्ती गोवंशीय जनावरे पिकअपमधून कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी एका पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पथकाने मंगळवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास केडगाव बायपास शिवारात सापळा लावून संशयित पिकअप क्रमांक एम एच चौदा एच जी एकोणपन्नास एकोणऐंशी पकडला. त्या पिकअपची पंचासमक्ष पाहणी केली असता त्यामध्ये सात ते आठ दिवसांची एकतीस गोवंशीय वासरे व एक गाय दिसून आली. सदर पिकअप चालकाकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्याने त्याचे नाव सांगून सदरची जनावरे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली. पोलिसांनी जनावरे, पिकअप ताब्यात घेतले. अधिक तपास पोलीस अंमलदार रिचर्ड गायकवाड हे करत आहेत.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.